बघा, आता जे आरक्षण दिलं गेलं आहे महाराष्ट्रात ते बहात्तर टक्के आहे. एस सी एस टी आरक्षण आपल्याला राज्यघटनेने दिलेलं आहे, त्याच्यात काय बदल होणार नाही. सत्तावीस टक्के आरक्षण हे मंडल कमिशनच्या थ्रू आपल्याला मिळालेलं आहे, ते एका एक्झिक्युटिव्ह ऑर्डर मार्फत मिळालेलं आहे, त्याचा तसं राज्यघटनेशी संबंध नाहीये. आता कोर्टात एस ई बी सीचं जे आहे दहा टक्के ते पण हायकोर्टात पेंडिंग आहे. तर आता एकच याच्यावर पर्याय आहे, पण तो जो पर्याय मी सांगतोय तो पूर्ण देशाला लागू होईल आणि त्याच्यात केंद्र सरकारला पहल करावी लागेल, ते म्हणजे घटना दुरुस्ती. जसे आपल्या राज्यातले एक राजकारणी म्हणलेले आहेत की घटना दुरुस्ती हाच एक पर्याय आहे, माझ्या मते पण घटना दुरुस्तीच पर्याय आहे. घटना दुरुस्तीसाठी केंद्र सरकारला हे करावं लागेल आणि ते जे होईल ते पूर्ण देशाला लागू होईल. आता जसं पटेल समाजाची मागणी पाटीदार समाजाची मध्य गुजरातमध्ये आहे, जाट समाजाची हरियाणामध्ये आहे, महाराष्ट्रात मराठा समाजाची आहे, हे मेजॉरिटी कम्युनिटीज आहेत. आता मेजॉरिटी कम्युनिटी जर तुम्हाला आरक्षण मागायला लागलं म्हणजे काहीतरी कुठेतरी चुकतंय, आपलं धोरण चुकतंय, आर्थिक दरी वाढत चाललेली आहे. आणि ह्याच्यासाठी आता मग ते केंद्र सरकार करेल का? कारण बऱ्याच ठिकाणी चर्चा चालू आहे की आरक्षण जे आहे ते कमी व्हायला पाहिजे. तर त्यामुळे आता एक तो एक पर्याय आहे घटना दुरुस्तीचा. आणि जे जरांगे पाटलांना तुम्ही आश्वासन दिलं होतं सरकारनी की शिंदे समिती, त्यांनी न्यायमूर्ती शिंदे समिती नेमलेली आहे, औंध गॅझेट, हैदराबाद गॅझेट, ते त्यांना करावं लागेल. आणि त्यात काही लाख मराठा समाजातले लोक त्यांचे कुणबी नोंदी सापडल्या तर मग ते ओबीसी मध्ये जाऊ शकतील. पण आता सरकारचं काय म्हणणं आहे की ओबीसीला, आत्ताच्या ओबीसीला त्यांना धक्का लावायचा नाहीये, त्याच्यात राजकीय कारणं पण आहेत. तर आता नवीन आरक्षण देणं आणि मराठा कम्युनिटी तेरा कोट आपली लोकसंख्या आहे, त्याच्यात चार साडेचार कोट हे मराठा समाज आहे. तर त्यामुळे आता जातनिहाय जनगणना जी केंद्र सरकारने सांगितली आहे ती घेतली जाईल, त्याच्यानंतर किंवा मग ते झाल्यावर घटना दुरुस्ती करून, तर काही दिवसात महिना महिन्यात हा पर्याय येणार नाहीये, त्याला वर्ष लागतील आणि इच्छाशक्ती केंद्र सरकारची पाहिजे. त्यामुळे माझ्या मते हे आर्थिक दरी वाढल्यामुळे झालेलं आहे. आणि जरांगे पाटलांना सरकारनीच त्यांना वेळोवेळी आश्वासनं दिलेले आहेत, आता ते कसे पाडायचे ते सरकारला ठरवावं लागेल. आणि जर सरकार म्हणत असलं तर विरोधकांनी असं केलं तर महाराष्ट्रात पृथ्वीराज चव्हाणांनी प्रयत्न केला, देवेंद्र फडणवीसांनी प्रयत्न केला, एकनाथ शिंदेंनी प्रयत्न केला. आता प्रयत्न त्यांना एक लिमिट आहे त्यांच्या प्रयत्नांना. आता पुढे हे केंद्र राज्य सरकारला प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवून केंद्र सरकारनी ह्याच्यावर एक स्टँड घ्यायचा आहे. तो केंद्र सरकार घेईल का नाही हे मला सांगता येणार नाही. बघा, राज्य सरकारनी माझं काय म्हणणं होतं की जेव्हापासून जरांगे पाटील हे बसलेले आहेत, मराठा समाजा समाजा बसलेला आहे, उपोषणाकरता वेगवेगळ्या वेळेस, तेव्हा तुम्ही त्या त्या वेळेस त्यांच्याकडे जाऊन लोकांना पाठवत आहे. तुम्ही त्यांच्याशी कम्युनिकेशन आणि डायलॉग हा कंटिन्युअस ठेवायला पाहिजे होता आत्तापर्यंत. नाही तर दरवेळेस ते बसणार, तुम्ही काहीतरी आश्वासन देणार जे तुम्ही पाळू शकणार नाही. आता राज्य सरकार काय करू शकत होतं? एस सी बी सी आरक्षण ते एकदा सुप्रीम कोर्टाने हाणून पाडलं, परत राज्य सरकारने दिलं, हायकोर्टात पेंडिंग आहे. म्हणजे शिक्षण आणि नोकरीमध्ये दहा टक्के एस सी बी सी हे महाराष्ट्रात आता मिळत आहे. ईडब्ल्यू एसचं आरक्षण हे पूर्ण देशात लागू आहे, त्यामुळे बहात्तर टक्क्यावर आपण पोहोचलेलो आहोत. आता सरकारला एकच करावं लागेल की जी शिंदे समिती त्यांनी नेमलेली आहे त्याचा अहवाल, त्याच्यासाठी त्यांनी सरकारने तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत एक्सटेन्शन दिलेलं आहे, तर लवकरात लवकर त्याचा अहवाल यावा आणि मराठवाड्यातल्या तरी मराठा लोकांना ज्यांच्या कुणबी प्रमाणपत्र ज्यांना गॅझेटप्रमाणे मिळू शकतात, जुन्या नोंदी आहेत, त्यांना ते देण्यात यावं आणि मग ते लोक काही प्रमाणात ओबीसीमध्ये येतील. पण सरकारचं म्हणणं आहे की ओबीसी त्यांना धक्का द्यायचा नाहीये. आता एक अजून काय मतप्रवाह आहे की ज्यांना तुम्ही ओबीसी ऑलरेडी आधी आरक्षण दिलं आहे आणि ते समाज आता पुढे गेलेले आहेत, म्हणजे सामाजिक आर्थिकदृष्ट्या, त्यांचं तुम्ही कमी करा. ते सरकार कोण करणार नाही, कारण मग तो मतांचा प्रश्न आहे, राजकीय प्रश्न आहे. त्यामुळं आहे त्याच आरक्षणात वाढ करणं, मग सुप्रीम कोर्टाचं तुम्ही हे करताय, सुप्रीम कोर्टाची इंदिरा साहनी जजमेंट म्हणती पन्नास बावन्न टक्क्यापेक्षा वर जाऊ शकत नाही, तर ह्याला ह्याला घटना दुरुस्तीशिवाय काही पर्यायच नाहीये. आणि जरी तुम्ही काय आश्वासन आज दिलं जरांगे पाटलांना, परत दोन चार महिन्यांनी आपण इथेच येणार आहोत. त्यामुळे मुख्यमंत्री जसं तुम्ही आत्ताच म्हणला बैठक घेत आहेत, तर मुख्यमंत्र्यांनी एक तर जरांगे पाटलांना किंवा त्यांच्या प्रतिनिधींना बोलवावं, त्यांच्याशी चर्चा करावी, किंवा मुख्यमंत्र्यांनी तिथे जावं, ते प्रॅक्टिकल नाहीये. त्यांनी जर चर्चा केली, त्यांना विषय समजून सांगितला, एक रोड मॅप दिला, तरच हा प्रश्न सुटू शकतो. नाहीतर मुंबईच्या लोकांना गैरसोय, मराठा समाजातल्या युवकांना गैरसोय. आणि ह्याच्यात मी जसं म्हणलं, हा इकॉनॉमिक इश्यू आहे, ह्याला तुम्हाला आर्थिकदृष्ट्या टॅकल करावं लागणार आहे. कारण जर मेजॉरिटी कम्युनिटी तुमचे सर्व देशात जर आरक्षण मागायला लागलं आहे तर आपण कुठेतरी चुकत आहोत आणि लवकर आपल्याला कोर्स करेक्शन करावं लागेल. त्यासाठी तो खूप मोठा रोडमॅप आहे आणि त्याच्यात पंतप्रधानांना हे पहल करावी लागेल. प्रयत्न ते करत आहेत, पण आरक्षणाचा हा विषय कसा मिटवायचा? आणि तुम्ही बघा, आपण मागतोय आरक्षण, पण सरकारी नोकऱ्याच कमी होत चालल्यात, प्रायव्हेट हे वाढत चाललंय. तर जरी वेळ आली तर त्याचा फायदा होणार आहे का नक्की? तुर्तास तो थोडा फायदा होईल, पण आता मराठा समाजाला जर काही कोट्यांनी लोक जर ओबीसी मध्ये आले तर ओबीसीला धक्का लागेल. त्यामुळे जसं राहुल गांधींनी एक आश्वासन दिलंय की ते जर सत्तेत आले तर ते ओबीसीचं म्हणजे राज्यघटनेतच तरतूद करतील, पण त्याच्यासाठी एक तर जातनिहाय जनगणना व्हायला पाहिजे, मगच आपल्याला समजेल की कोणाची आत्ता, कारण एकोणीसशे तीसच्या बेसिसवर आपण अजून चाललेलो आहे. जे ब्रिटिश सरकारने जातनिहाय जनगणना केली होती त्याच्यावरच मंडल कमिशनचा रिपोर्ट होता. तर जातनिहाय जनगणना, सेन्सस आणि मग जर वेळ आली तर घटना दुरुस्ती किंवा घटनेत एडिशन करणं. नाही, पुनर्विचाराचा विषय संपलेला आहे. आता त्याच्यात उपचारात्मक ही क्युरेटिव्ह पिटिशन आहे, तो विषय टोटली संपलेला आहे. कारण त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारने नवीन दहा टक्के आरक्षण ऑलरेडी दिलेलं आहे. ती याचिका आता बॉम्बे हायकोर्टात प्रलंबित आहे, तर त्यामुळे त्याच्यावर आपण बघू काय होतं. ते शेवटी परत सुप्रीम कोर्टात येईल. पण तुर्तास दहा टक्के एस सी बी सी हे मराठा समाजाला महाराष्ट्रात आत्ता पण मिळत आहे. काही लोक प्रयत्न करत आहे की ते न मिळू, ते पण कोर्टात गेलेले आहेत. मुंबई हायकोर्टात हे प्रकरण प्रलंबित आहे. बघू कोर्ट त्याच्यावर काय म्हणतात.